Plastic surgery जुन्या काळात होत होती का? तर हो, प्लास्टिक सर्जरी जुन्या काळात होत होती आणि भारतामध्ये तर हजारो वर्षांपूर्वीपासून प्लास्टिक सर्जरी आहे. तर ह्याचे पुरावे सुश्रुत संहितेत तेवढेच नाहीत, तर ब्रिटिश म्युझियममध्ये एक पत्र आहे ज्याच्यामध्ये एका ब्रिटिश ऑफिसरने लिहिलेलं आहे की ब्रिटिशांचं आणि टिपू सुलतानचं युद्ध झालं होतं. त्या युद्धामध्ये ब्रिटिशांकडून एक भारतीय लढला होता. टिपू सुलतानच्या सैनिकांनी त्यांना धरलं आणि त्याचं नाक कापून टाकलं आणि सोडून दिलं. जेव्हा त्याचं ना कापलेलं नाक घेऊन तो त्याच्या कॅम्पमध्ये आला, ब्रिटिश डॉक्टरनी त्याला सांगितलं की मी तुझी ट्रीटमेंट करतो, पण त्यांनी त्याला नाकारलं. तो सांगितलं की मी माझ्या वैद्याकडे जातो आणि तो माझं सर्जरी करेल. तो त्याच्या वैद्याकडे गेला आणि दोन वर्षानंतर तो जेव्हा परत येतो तर त्यावेळेला हा ब्रिटिश त्याला बघून थक्क राहतो, कारण तो बघतो की त्याचं नाक परत पहिल्यासारखं झालेलं आहे. त्याला समजतच नाही की हे असं आश्चर्य कसं काय घडलं, हे अद्भुत कसं झालं, हे तो त्याला विचारतो आणि तेव्हा त्याच्याकडनं त्या वैद्याचा पत्ता घेतो आणि त्या वैद्याकडे जाऊन ही कला शिकतो. त्यानंतर तो आपल्या ब्रिटिश डॉक्टर्सना ती कला शिकवतो, युरोपला परत जातो आणि युरोपमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये ही प्लास्टिक सर्जरी डेव्हलप होते आणि त्याला एक ऑफिशियली नाव दिलं जातं प्लास्टिक सर्जरी म्हणून, आणि त्यानंतर ही जगप्रसिद्ध होते. तर अशा रीतीने आपल्याला अभिमान असला पाहिजे की आजची जी प्लास्टिक सर्जरी आहे त्याचा ज- जन्म भारतातच झालेला आहे. आणि सुश्रुत संहिता ही एक खूप जुनी पुस्तिका आहे ज्याच्यामध्ये बरेचसे असे प्रोसिजर्स सांगितले गेलेले आहेत जे आजच्या प्लास्टिक सर्जरीमध्ये आपण अजूनही करत आहोत. तर अशा रीतीने पुरातन कालामध्ये सुद्धा बऱ्याचशा कॉस्मेटिक सर्जरीज किंवा प्लास्टिक सर्जरीज होत होत्या.